Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
इस्लामपुरातील महाडिक युवा शक्तीच्या दहीहंडीत तासगावच्या शिवनेरी मंडळाची हवा. तासगावमधील शिवनेरी मंडळाने फोडले महाडिक युवा शक्तीची दहीहंडी. इस्लामपूरमध्ये वनश्री युथ फाउंडेशन कडून महाडिक युवा शक्ती दहीहंडीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. तीन लाख तीन हजार तीन रुपयांचं बक्षीस या दहीहंडीमध्ये ठेवण्यात आलं होतं. ही दहीहंडी तासगावमधील शिवनेरी मंडळाने फोडले. शिवनेरी मंडळाचे मार्गदर्शक संदीप गिड्डे यांनी आपल्या पथकातील सहकाऱ्यांसोबत हे बक्षीस स्वीकारले. हा दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी मध्यरात्रीपर्यंत हजारोंच्या संख्येनं लोक जमा झाले होते. महाडिक युवा शक्तीचे संस्थापक आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांनी या दहीहंडीचे सर्व चोख नियोजन केलं होतं. या दहीहंडीत शिवनेरी मंडळाचा नऊ थरांचा प्रयत्न थोडक्यात हुकला. अन्यथा मुंबईनंतर अखंड महाराष्ट्रात नऊ थर रचणारे एकमेव तासगावचे शिवनेरी मंडळ ठरलं असतं. पण पूर्ण दहा दिवसांमध्ये आम्ही नऊ थर रचून इतिहास घडवून दाखवणार असं शिवनेरी मंडळाचे मार्गदर्शक संदीप गिड्डे पाटील यांनी सांगितलं.
परफेक्ट आहे सगळं. चल ओम, ओम चल भलो. हा ओके, आलाय रे ओम आलाय. हा देवराज ये बाळा, चल. सापडत्या, फक्त उभा राहायचं आहे. गावली आली, परफेक्ट आहे सगळं. ओके चल छोट्या, शांत, काही अडचण नाही, व्यवस्थित सगळं. ओके शिस्तात उभा राहा फक्त गावली. हो हा छोट्या शिस्तात उभा राहा, उभा राहा फक्त. उठून धर, अंडी उठून धर, धर धर, फोड फोड. दुर्गा माता की. उतरायचं आहे सगळ्यांनी, मला अजिबात पडायला नाही म्हणाला. सगळ्यांनी शांत उतरा, तळापर्यंत उतरायचं बाळांनो. माझ्या इतकं वाईट कोण नसणार, लक्षात ठेव. डीजे डीजे दुर्गा माता की.
डीजे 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 ये आणि हात वर, हात वरती.
जय जय श्री राम.
Yo, one, two, three, let's go.
Bharat का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
डीजेला विनंती आहे, शिवनेरी शिवनेरी अँथम सॉन्ग लावावं डीजेला.
Now, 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 we must be ready for a new danger. We must get ready for it. Ready? Set,
D J Monkey
go.
Are you ready?
हॅलो.
इस्लामपूरवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.